आपण पाहत आहात Press Media News.
Police ठाण्यासमोरील गुंडांच्या बरोबर बर्थडे सेलिब्रेशन नडले. चार पोलीस तडकाफडकी निलंबित, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नियंत्रण कक्षाशी संलग्न. सांगवी पोलीस ठाण्यासमोर गुंडांच्या बरोबर बर्थडे सेलिब्रेशन करणे पोलीस अंमलदाराबरोबरच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना देखील चांगलेच महागात पडले आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पोलीस अंमलदारांना निलंबित करण्याचे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना पोलीस नियंत्रण कक्षाला संलग्न करण्याचे आदेश दिले आहेत. सांगवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांना नियंत्रण कक्षाशी संलग्न करण्यात आले आहे. बर्थडे बॉय पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांच्यासह पोलीस अंमलदार विवेक गायकवाड, सुहास डंगारे, विजय मोरे यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगवी पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांचा बर्थडे बुधवारी रात्री 12 वाजता पोलीस ठाण्याच्या बाहेर जोरदार फटाके उडवून साजरा करण्यात आला. त्यात पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार तसेच काही गुन्हेगार देखील सहभागी झाले होते. बरोबर 12च्या ठोक्याला दुमजली केक कापण्यात आला. हातात फायर गन, स्काय शॉट, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. याचे ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात आले. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने पोलिसच सर्व नियम जुगारून रात्री 12 वाजता पोलीस ठाण्याबाहेरच सेलिब्रेशन करत असल्याने त्यावर टीका होऊ लागली. हे व्हिडिओ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी याची तातडीने दखल घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांची पोलीस नियंत्रण कक्षाला बदली केली. तसेच बर्थडे बॉय प्रवीण पाटील यांच्यासह त्यात सहभागी झालेले पोलीस अंमलदार विवेक गायकवाड, सुहास डंगारे, विजय मोरे यांना निलंबित करण्याचे आदेश दिले.